विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy या युट्यूब लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर खूप दिवसानंतर आज आपण युट्यूब लाईव्ह मध्ये भेटतोय. मोठा खंड पडलेला होता आणि आता MPSC लिपिक टंकलेखक म्हणजेच आपल्या या स्किल टेस्टसाठी जी चर्चा सुरू आहे त्या चर्चेला एक वेगळं वळण आता लागताना दिसतंय आणि त्यासाठी आवर्जून आज आम्ही हे युट्यूब लाईव्ह घेण्याचं निश्चित केलं. कारण विद्यार्थी मित्रांनो, काल परवामध्ये टॅक्स असिस्टंटचा रिझल्ट लागला, जो फायनल रिझल्ट होता आणि त्याच्यामध्ये आता स्किल टेस्टसाठी मुलं एलिजिबल झालेली आहेत आणि तो जो कट ऑफ आहे हा अपेक्षेपेक्षा थोडा जास्त लागलाय. अपेक्षा इतका म्हणता येणार नाही, थोडा जास्त आहे. अतिशय असा वेगळा पण कट ऑफ तो नाहीये. खरं तर बऱ्याच लोकांनी त्याचं प्रेडिक्शन सुद्धा केलेलं होतं, इनसाइट वगैरे चॅनलने त्याचं प्रेडिक्शन केलं होतं आणि त्याच्याच आसपास तो कट ऑफ आहे. मुलांना एक जनरल आयडिया त्या कट ऑफच्या बाबतीमध्ये होते. असा त्याला अनिश्चित किंवा फार धक्कादायक धक्कातंत्र वापरले वगैरे असा कुठचाही प्रकार तिथं नाहीये. जो निकाल अपेक्षित होता त्यापेक्षा थोडासा तो हाय मात्र गेलेला आहे. मग आता MPSC लिपिक आणि टंकलेखकसाठी ज्या सर्वसाधारणपणे 80,000 लोकांनी परीक्षा दिलेली आहे आणि आता जवळपास 25,000च्या आसपास मुलं स्किल टेस्टसाठी एलिजिबल होतील. मग त्यांचा कट ऑफ जो आहे हा किती लागेल, कधी लागेल, कसा लागेल आणि किती लोक एलिजिबल होतील याची खूप चर्चा, खूप याच्यावरती युट्यूब लाईव्ह खूप सारे व्हिडिओज आपण या आधी सुद्धा केले आणि आता बरेच विद्यार्थी हे कालचा कट ऑफ लागल्यानंतर थोडीशी त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याचा परिणाम कशावरती झालेला आहे, त्या टायपिंगच्या प्रॅक्टिसवरती त्यांचा परिणाम झालेला आहे. जी स्किल टेस्टची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आपण म्हणतोय डे 1 पासून की practice makes man perfect. Practice हा आणि सराव हेच तुम्हाला स्किल टेस्टमध्ये एलिजिबल करू शकतात आणि तुम्हाला जर तुमचं स्वप्न आहे लिपिक आणि टंकलेखक व्हायचं तेही MPSC माध्यमातून, तर तुम्हाला स्किल टेस्टला दुसरा पर्याय नाही. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला तिथं काम करावं लागणार आहे, खूप चांगल्या पद्धतीची प्रॅक्टिस करावी लागणार आहे, तर आणि तरच शक्य होणार आहे ती स्किल टेस्ट आपल्याला एलिजिबल करणं. आणि म्हणून यासाठी कपिल सरांनी अगदी पहिल्यापासून खूप छोट्या छोट्या गोष्टींवरती खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करत आलेले आहेत. आपण त्याच अनुषंगाने आपण एक इथं टायपिंग लॅब सुद्धा सुरू केली, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी तिथे ऍडमिशन सुद्धा घेतली. आता ती टायपिंग लॅब जी आहे ती जोमामध्ये सुरू आहे. परंतु आजचं हे युट्यूब लाईव्ह घेण्याचं आम्हाला आवर्जून वाटलं, कारण कालच्या टॅक्समुळे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेमध्ये झालेला बदल, त्यांच्यामध्ये आलं भीतीचं वातावरण हे घालवण्याचा हा प्रयत्न आहे. कारण कट ऑफचं आपण जे प्रेडिक्शन ऑलरेडी करून ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा, तुमचा रेशो वाढला आहे का नाही वाढला या गोष्टी बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात कट ऑफच्या मागे. आता आपण खूप प्रयत्न केले रेशो वाढ होण्यासाठी, दुर्दैवानं आयोगानं स्पष्टपणे नकार दिलेला आहे. ठीक आहे, तरीही ज्यावेळेस हा निकाल अंतिम तयार होईल त्यावेळेस त्या रेशोपेक्षा जास्त विद्यार्थी तिथं तुम्हाला एलिजिबल झालेले 100% दिसतील. आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे, जी कट ऑफची रेंज आपण सांगितली आहे, आपण सेफ झोन सांगितलेला आहे, 70+ असणारे विद्यार्थी आपण सेफ झोनमध्ये आहेत, त्यांनी स्किल टेस्टचा सराव करणं मस्ट आहे असं आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं आता या कट ऑफच्या बाबतीमध्ये कपिल सर जास्त बोलतील, अधिकार वाणीन ते बोलतील. आणि तुम्हा सगळ्यांसाठी, तुम्ही गाफील आहात, तुमच्यामध्ये जी मरगळ आलेली आहे ती मरगळ झटकून टाकण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीनं येत्या रविवारी, लक्षात ठेवा, येत्या रविवारी सकाळी 9 ते रात्री 7 या वेळेमध्ये एक मोफत free demo test ठेवलेली आहे. म्हणजे आपली स्किल टेस्टची तयारी ही कितपत आहे, मराठी इंग्लिश या दोन्हीचं टायपिंगचा स्पीड आपला कसा आहे, किती एरर आपल्याकडून होत आहेत, किती मिस्टेक्स आपल्याकडून होत आहेत, काय आपलं की डिप्रेशन आहे, हे सगळं तुम्हाला या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली चेक करता येणार आहे आणि हे मोफत असणार आहे. ही मोठी अनाउन्समेंट या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी करतोय आणि तुम्हा सगळ्यांना मी आमंत्रित करतोय, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कुठेही असा तुम्ही या स्किल टेस्टला मात्र पुण्यामध्ये या. ही स्किल जी डेमो टेस्ट आहे ही डेमो टेस्ट तुम्ही आवर्जून द्या आणि तिथून पुढे तुमच्या तयारीचा जो जी दिशा आहे ती दिशा सुनिश्चित होणार आहे याची खात्री तुम्हाला देतो. आणि इथून पुढचा जो विषय आहे हा डेमो टेस्ट कशी असणार आहे, त्याचे टेक्निकल मुद्दे काय आहेत याबाबत कपिल सर आपल्याला ते एक्सप्लेन करते आणि शेवटी तुमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय जो आहे कट ऑफ, त्यावरही ते बोलतील. मी रजा घेतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. तर आता आपण याच्या अगोदर आपण बऱ्याचदा कट ऑफ वरती वगैरे बोललेलो आहे. तसं याचा टॅक्स असिस्टंटचा जो कट ऑफ होता तो अनएक्सपेक्टेड होता, तो बऱ्याच जणांच्या अंदाजापेक्षा जास्त लागलेला, काही जणांना तो जवळपास प्रेडिक्ट पण केलेला होता. तर त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये असं झालंय की आता क्लर्कचा पण याच्याच प्रमाणात लागतो की काय. तर माझ्या अंदाजानुसार क्लर्कचा एवढा जास्त नाही जाणार, म्हणजे अपेक्षापेक्षा जसा टॅक्सचा गेला तसा क्लर्कचा खूपच अनएक्सपेक्टेड वगैरे लागेल असं होणार नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिसमध्ये खंड नका पडू देऊ आणि ती चालू ठेवा. ज्या दिवशी आता निकाल काय येऊन जाईल थोड्या दिवसात, म्हणजे या वीकमध्ये मॅक्स टू मॅक्स नेक्स्ट वीकमध्ये वगैरे निकाल लागेल. आता निकाल लावण्यात वारंवार नवीन नवीन अडचणी येत आहेत, त्यामुळे निकाल लागण्यास वेळ होत आहे. म्हणजे आयोगाकडून तर मिळणारी माहिती अशीच आहे, त्याच्यामुळे वाट बघण्याशिवाय आपल्या हातात काही नसल्यामुळं आपण निकालाची वाट बघूयात. पण तोपर्यंत आपल्या हातात असणारी गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस करणं, ते आपण करत राहिलं पाहिजे. आता कट ऑफ बद्दल वगैरे बोलण्याचा अर्थ नाहीये, कारण तो लवकरच लागणार आहे. आणि स्किल टेस्ट, तर आपण स्किल टेस्टसाठी प्रिपेअर होण्यासाठी आता याच्या अगोदरच आपण इन्फिनिटी अकॅडमीने आपल्याला टायपिंग साठी लॅब अवेलेबल करून दिलेली, तिथं बरेच जण प्रॅक्टिस करत आहेत सध्या. आणि आपण त्या विद्यार्थ्यांची पण आणि सर्वांसाठी मोफत असणारी free demo test ठेवतोय येत्या रविवारी. ठीक आहे, तर येत्या रविवारी असणार आहे, ती असणार आहे सकाळी 9 ते रात्री म्हणजे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन पण करायचं आहे, ते मी पुढे सांगेनच.
तर विद्यार्थी मित्रांनो, जी आहे आता Skill Test बऱ्यापैकी मुंबईलाच होईल असं फिक्स होत आलेलं आहे. आणि मुंबईला जर झाली तरी आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण डिस्कस केलेलं आहे की बाबा मुंबईला झाली तर ती TCSच्याच याला होणार आहे आयन डिजिटल झोनला, आणि तिथे असणारे कीबोर्ड जे आहेत ते लिनोवोचे आहेत. आता 22ला जसं 2022ची जी Skill Test झालेली त्याच्यासाठी त्यांनी दोन फ्लोअरवरतीच एक्झाम घेतलेली आणि त्या दोन्ही फ्लोअरला फक्त लिनोवोचेच मोठ्या बटनाचे कीबोर्ड होते. आता यावेळी सुद्धा ते, कारण याच्या मागचं एक कारण होतं की सर्वांना सेम कीबोर्ड प्रोव्हाइड करणं, कारण याच्यानंतर काय होतं की वेगवेगळे कीबोर्ड आल्यानंतर स्पीडमध्ये थोडासा फरक येऊ शकतो आणि त्या फरकामुळं मुलांच्या तक्रारी येतात. त्याच्यामुळं जे आयोग आहे ते सर्वांना एक प्रकारचाच कीबोर्ड देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे मोस्टली तुम्ही लिनोवोच्याच कीबोर्डवरती प्रॅक्टिस करा, पण कम्प्लीट फक्त लिनोवोचाच असं नका करू. तिथं बाकीच्या फ्लोअरवरती एक फ्लॅट बटनचे पण आहेत. अनफॉर्च्युनेटली जर ते आले तर आपल्याला त्याचा थोडा तरी सराव असावा, म्हणून त्याची थोडीशी प्रॅक्टिस राहू द्यात. म्हणजे एक 4-5 पॅसेज जर तुम्ही लिनोवोच्या कीबोर्डवरती मारले तर तुम्ही एखादा पॅसेज तरी तो फ्लॅट कीबोर्डवरती मारून बघा, कोणत्या मित्राकडे असेल एक्सचेंज वगैरे करून बघा. तर हे झालं. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की बाबा ही Skill Test होईल कधी, हा एक क्वेश्चन बरेच जण विचारत आहेत. तर Skill Test होईल कधी, आता एकतर निकाल लागायला आपण बघतोच आहे की बाबा आपण प्रत्येक दिवशी म्हणतोय की हा या आठवड्यात या आठवड्यात, आणि निकाल पुढे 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 चाललाय. तर माझ्या अंदाजानुसार निकाल या आठवड्यात किंवा मॅक्स टू मॅक्स पुढच्या आठवड्यात लागायला हवा. जर या आठवड्यात लागला तर मेच्या एंडला Skill Test होऊ शकते, कारण त्या डेट्स आयोगाकडून TCS ला म्हणजे मागितल्या गेलेल्या की मेच्या लास्ट वीक मध्ये वगैरे. तर जर या आठवड्यात निकाल नाही लागला तर मे मध्ये सुद्धा Skill Test होण्याचे चान्सेस मग कमी होतात. म्हणजे निकालानंतर आपल्याला प्रॅक्टिससाठी एक महिना तरी मिळणार आहे आणि आता आपण प्रिपेअर असलं पाहिजे असं वाटतं, कारण स्किल टेस्टच्या अगोदर आपण प्रिपेअर असलं म्हणजे हे याच्यासाठी की आता जर आपले मराठीचे 1500 आणि इंग्लिशचे 2000 होत असतील की डिप्रेशन्स, तर आपण एका महिन्यात मराठीचे 1600 च्या आसपास म्हणजे 1600 प्लस आणि इंग्लिशचे 2100 2150 जर गेलो तर तिथं मेन स्किल टेस्टमध्ये ज्यावेळेस आपण एक्झाम देणार आहे फायनल, त्यावेळी जर समजा काही इश्यू आला की बाबा म्हणजे एखादं चुकून कॅप्स लॉक ऑन झालं किंवा कीबोर्ड थोडासा कीबोर्डमध्ये इश्यू असेल किंवा कीबोर्ड फ्लॅट आला, आपण लिनोवर प्रॅक्टिस केलेली आहे, हे जे अचानक उद्भवणारे गोष्टी असतात याच्यामुळं आपल्या स्पीडवर फरक पडतो. तर तो फरक पडणारा असतो किती, तर ते 100 ते 150 की डिप्रेशन्सचा असतो. तर आपण आपल्यावर म्हणजे या गोष्टीचा आपल्या निकालावर फरक पडू नये यासाठी आपण काय करू शकतो, तर आपला स्पीड त्यांना जेवढा रिक्वायर्ड आहे त्याच्यापेक्षा जास्त जर आपण कव्हर अप केलं, म्हणजे मराठीला तुम्ही 1600 प्लस गेलात तर तुमचा असं अनएक्सपेक्टेड इव्हेंटमध्ये जर तुमचं काय झालं तरी सुद्धा तुम्ही 1500 तिथं मारून येणार आणि तुम्ही पास होणार आहे. त्याच्यासाठी आता आपलं 1500 असायला हवं आणि त्याच्यामुळेच आता आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या टायपिंग जी लॅब आहे तिथंच आपण सर्वांसाठी फ्री असणारी डेमो टेस्ट या रविवारी आपण कंडक्ट करणार आहोत, सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत. त्याच्यासाठी सर्वांना रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, कारण त्याच्यानुसार आम्हाला बाकीचे अरेंजमेंट करता येईल, कारण अचानकच जर जास्त विद्यार्थी आले तर गोंधळ उडायला नको. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्मची लिंक मिळेल, त्यामध्ये तुम्हाला तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि तुम्ही कोणत्या टाइमला येणार आहात, मराठी आहे की इंग्लिश, यामध्ये आपण मॉर्निंग सेशनमध्ये मराठीचं हे ठेवणार आहे डेमो टेस्ट आणि आफ्टरनून सेशनमध्ये इंग्लिशची डेमो टेस्ट ठेवणार आहे. त्यामुळे त्यानुसार तुम्ही तो गुगल फॉर्म सगळ्यांनी भरायचा आहे. आणि आता आपल्याकडे डेमो टेस्टसाठी लॅबमध्ये असणारे सगळे लिनोवोचे कीबोर्ड आहेत आणि जी डेमो टेस्ट होणार आहे ती कंप्लीट आपण आयोगाप्रमाणे घेणार आहे, ज्यामध्ये पहिले 5 मिनिटं असतात ते आपले कीबोर्ड टेस्टिंगसाठी असतात, त्याच्यानंतर ब्रेक असेल 5 मिनिटाचा, जर तुमच्या कीबोर्डला इश्यू वगैरे असेल तर तो बदलून देण्यासाठी वगैरे 5 मिनिटाचा ब्रेक असतो, तर तो ब्रेक असेल. त्याच्यानंतर तो ब्रेक संपल्यानंतर तुमचा 10 मिनिटाचा डेमो पॅसेज असेल. तो 10 मिनिटाचा डेमो पॅसेज म्हणजे त्यावेळी जर तुम्हाला काही इश्यू वाटला किंवा बाबा तर त्यामध्ये तुम्हाला त्यावेळी पण तुम्हाला जर परत इश्यू वाटत असेल तर तुम्ही कीबोर्ड बदलून, शक्यतो कीबोर्ड बदलून त्या वेळेत मागायचा नाही, सुरुवातीच्याच मागायचा, या गोष्टी आहेत. आणि मग डेमो टेस्ट नंतर 2 मिनिटाचा ब्रेक असेल आणि त्याच्यानंतर तुमची 10 मिनिटाची ॲक्च्युअल टेस्ट असेल जे तुमची इव्हॅल्युएट होणार आहे, ज्याच्यावरती तुम्ही पास आहे की क्वालिफाय आहे की नाही ते ठरणार आहे. तर असं टोटल 32 मिनिटाचं शेड्यूल असेल तिथं लॅबमध्ये, म्हणजे लॅबमध्ये गेल्यानंतर असतो बराच वेळ, पण जो ॲक्च्युअल एक्झाम पिरियड आहे तो 32 मिनिटाचा आहे. तर त्याचप्रमाणे आपण इथे सुद्धा डेमो टेस्टमध्ये सुद्धा सेमच घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जर कुणाला म्हणजे काही गरज म्हणजे एखाद्या जर एखादी इम्प्रूव्हमेंट करायची गरज असेल, तुमचं जर स्पीड बसत नाहीये किंवा पोझिशन वगैरे हे होतोय, थोडंसं इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे, तर ते सुद्धा तुम्हाला तिथंच लगेच सांगण्यात येईल टेस्ट झाल्यानंतर. तर ते मी स्वतः असेन इथं कंडक्ट करताना, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करा आणि रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला म्हणजे स्किल टेस्ट द्यायला येणार नाही, कारण जर स्लॉट फुल झाला असेल तर तुम्हाला मग तिथं येऊन थांबावं लागेल. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्टर करा, गुगल फॉर्म भरा तो.
आणि म्हणजे अशी पूर्ण लॅब असणार आहे आपली. ती आपली लॅब आहे, इथंच आपल्याला पूर्ण जे सॉफ्टवेअर वरती टाइम वगैरे सेट करून तुम्हाला Skill Test देता येणार आहे. आणि ही आपली फ्री डेमो टेस्ट असणार आहे. तर आता आपण थोड्या कमेंट्स बघूयात. तर बरेचसे क्वेश्चन आपण बघतोय जे की आहेत प्रकल्पग्रस्त 120 होईल का सर? बरेच जण आहेत ते कट ऑफ वरतीच विचारतायत माझं होईल की नाही होईल. तर मी सर्वांना हे सांगू इच्छितो की बाबा आता हे डिस्कशन थांबवा, कारण कसं झालंय की ऑलरेडी आपण बरेच डिस्कशन केलेलं आहे याच्यावरती आणि थोड्या दिवसात रिझल्ट लागून जाईल. या डिस्कशन मध्ये आपला बराच वेळ जातो आणि मग टायपिंग करण्याची पण इच्छा राहत नाही. तर मी म्हणतो की आता एवढे दिवस तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, अजून एक आठवड्याभराचा कालावधी ज्यामध्ये आपला रिझल्ट लागूनच जाईल, तर आपण वाट पाहू शकतो. तर तुम्ही वाट पाहण्याच्या स्टेटमध्ये राहा की प्रत्येक जण असं चला कट ऑफ वर डिस्कशन करूया असं नका करू. आता फक्त प्रॅक्टिस करा, अजून 7 दिवस, 7 दिवसात कट ऑफ लागेलच, त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील आणि सध्या तर टायपिंग वरतीच फोकस करा. हा, तर Skill Test मुंबईमध्ये होईल का? तर Skill Test मोस्टली 99% मुंबईमध्येच होईल. जे पवईला आहे ते TCS ion digital zone तिथे होईल. ओके, काही जणांचा अजूनही ऑटो स्क्रोल बद्दल क्वेश्चन आहे. तर आपण बऱ्याचदा सांगितलेलं आहे की तिथं पॅसेज ऑटो स्क्रोल होत नाही. तो पॅसेज आपल्याला त्या विंडोमध्ये दिसणाऱ्या ज्या 5-6 लाईन आहेत मराठीच्या, त्या संपल्यानंतर आपल्याला त्या 6 लाईन स्क्रोल वरती कराव्या लागतात आणि परत खालचे टाईप करावं लागतात. त्या संपल्या की परत एकदा स्क्रोल करावं लागतं. पूर्ण पॅसेजमध्ये तुम्हाला किमान एक 3 वेळा तरी स्क्रोल करावं लागतं. आणि मी त्यासाठीच या गोष्टीच क्लिअर होण्यासाठी आपण ही डेमो टेस्ट ठेवलेली आहे. या सगळ्या गोष्टी जे काही क्वेश्चन असतील डेमो टेस्ट मध्ये तुमचे सगळे क्लिअर केले जातील. आणि जे आपण डेमो टेस्ट ठेवणार आहे ते पूर्णतः आयोगासारखीच असणार आहे. जसं आयोग 32 मिनिटाची डेमो टेस्ट ठेवतं त्याचप्रमाणे आपण ही 32 मिनिटाचीच ठेवणार आहे. आणि डेमो टेस्ट नंतर जर कुणाला काय गरज असेल इम्प्रुव्हमेंटसाठी की बाबा एखादी अडचण येते की सर माझा एक स्पीड इथंच स्टक झालाय, तो वाढतच नाही, अशा गोष्टींसाठी सुद्धा जर काही इम्प्रुव्हमेंटची गरज असेल किंवा मला एखादी गोष्ट जाणवली तर निश्चित त्यावर सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल.
ओके, प्रॅक्टिस खूप चालू आहे पण भीती, तर मी हे सांगू इच्छितो की प्रॅक्टिस ठेवा. भीती सर्वांनाच वाटते. ते आपण हे म्हणतो का, माउंटेन ड्यूच्या ऍड मध्ये म्हणतात गला सबका सुकता है, तर ते भीती सगळ्यांनाच असते. पण या भीतीवर एकच उत्तर असतं, ते म्हणजे कॉन्फिडन्स. आणि कॉन्फिडन्स येतो की आपल्या प्रॅक्टिसनं. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही मराठीमध्ये 1600 प्लस आहे, इंग्लिशमध्ये 2100 2200 आहे, तर अशा वेळी तुम्हाला ती गोष्ट कॉन्फिडन्स देऊन जाते आणि त्याच्यामुळे भीती राहत नाही आणि त्याच्यामुळं तुम्ही परफॉर्मन्स चांगला करता. त्यावेळी तुम्ही ज्यावेळेस परफॉर्म चांगला करता त्यावेळेस लोड घेऊ नका. भीती सगळ्यांना वाटते, पण त्याचा इफेक्ट आपल्या फक्त परफॉर्मन्सवर नाही पडू द्यायचा. ओके, फ्लॅट कीबोर्डचा काय मेळ आहे? ओके, फ्लॅट कीबोर्ड आहे तोच असतो, बटन चेंज होत नाहीत. फक्त आपण हात जे आपण बोट चालवतो ती बटन वरती असताना, म्हणजे जो लिनोचा मेकॅनिकल कीबोर्ड आहे तो, आणि ज्यावेळेस फ्लॅट असतात, फ्लॅट कीबोर्ड असतो तो एकदम सॉफ्ट असतो आणि त्याच्यावर बोट अशी डिरेक्टली स्लिप झाल्यासारखे होतात. तर त्याच्यामुळं त्याच्यावर करताना बऱ्याचदा चुका वाढण्याची शक्यता असते. आता एखादा असा पण असेल की त्या कीबोर्डवर चांगला मारू शकतो आणि लिनोवर त्याचे की डिप्रेशन कमी बसतात. ते प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार वेगळं असू शकतं. फ्लॅट कीबोर्ड म्हणजे असं काय फार वेगळी गोष्ट अशातला फरक नाहीये. फ्लॅट कीबोर्ड तोच असतो, फक्त प्रॅक्टिस असावी, कारण या <clears throat> त्याच्यामुळे स्पीडमध्ये थोडाफार फरक पडतो. कारण बऱ्याचदा आपल्याला जी आपल्या हातात बसलेली गाडी असते, समजा तुम्ही हिरो होंडाची चालवताय, स्प्लेंडर चालवताय आणि अचानक तुम्हाला एखादी स्पोर्ट्स बाईक दिली, तर त्याच्यात जो डिफरन्स येतो, म्हणजे मेकॅनिक्स सगळे सेमच असतात, पण मग चालवण्याची प्रॅक्टिसवर थोडाफार फरक पडतो, म्हणून तुम्हाला त्याची पण प्रॅक्टिस असावी. ओके, फ्री डेमो. हा, तर फ्री डेमो फक्त पुण्यातच असणार आहे. जो आपला अकॅडमीची लॅब आहे तिथे. आपला अकॅडमीचा ऍड्रेस आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुण्यामध्येच असणार आहे. मुंबईला वगैरे डेमो टेस्ट होणार नाही. ओके, तर कीबोर्ड दाखवा काही जण म्हणतायत. तर लिनोवाचा कीबोर्ड बऱ्याच जणांनी बघितला असेल की ऑलरेडी तो बऱ्याच जणांनी दाखवलाय, पण फ्लॅट कीबोर्ड दाखवतो मी तुम्हाला. फ्लॅट कीबोर्ड कम्प्लिटली असा असतो, म्हणजे याला ऍक्च्युअली लॅपटॉप बटन्स म्हणतात. तुम्ही जर असा पाहिला याला तर याच्यावर तुम्हाला अजिबात जो बोर्ड दिसतो त्याला पॅरलल कम्प्लीट बटन्स दिसतात, म्हणजे एकदम फ्लॅट असतो हा. तर हा फ्लॅट कीबोर्ड आहे, याच्यावरती पण प्रॅक्टिस राहू द्यात थोडीफार तरी.
ओके सर, पॅसेजमध्ये क्वेश्चन मार्क इन्व्हर्टेड कॉमा येतात का? तर इन्व्हर्टेड कॉमा येतात, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये येतात. क्वेश्चन मार्क मराठीमध्ये येत नाही, इंग्लिशमध्ये येऊ शकतो. या गोष्टी बऱ्याचदा आपण डिस्कस केलेल्या आहेत. अजून काही क्वेश्चन्स असतील तर टाका. फुल स्टॉप दिल्यावर दोन स्पेस द्यायची का? नाही, कुठेच दोन स्पेस नाही द्यायची. इव्हन जे UTST वगैरे ऍप आहे ज्याच्यावर बरेच जण प्रॅक्टिस करतात त्याच्यावर सुद्धा जर चुकून डबल स्पेस पडलं तर बऱ्याचदा पुढचा पॅसेज चुकीचा दाखवला जातो, त्याच्यामुळे डबल स्पेस पडू देऊ नका. कधी आहे डेमो टेस्ट? ओके, तर आपण परत एकदा सांगतोय की डेमो टेस्ट येत्या रविवारी म्हणजे 21 तारखेला, 21 तारखेला 21 एप्रिल 2024, म्हणजे येत्या रविवारी 21 एप्रिलला आपली डेमो टेस्ट होणार आहे इथंच इन्फिनिटी अकॅडमी पुणे इथं. ठीक आहे. आणि ही डेमो टेस्ट आहे ते सर्वांसाठी मोफत आहे, सर्वांसाठी ओपन आहे, फ्री टू ऑल आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक देण्यात येईल आणि तो फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्लॉट सिलेक्ट करायचा आहे. मराठीचा जो असणार आहे तो मॉर्निंग सेशनला होणार आहे. इंग्लिश जे आहे ते आपण आफ्टरनून सेशनमध्ये घेणार आहे. Okay Gaurav sir, skill test कधी होईल, किती प्रॅक्टिस करायची अजून? तर Skill Test अजून एक मिनिमम महिना तरी आहे असं पकडून चला, महिना प्लसच ऍक्च्युली, कारण अजून निकाली नाही, निकालानंतर त्यांना महिना म्हणजे एक महिना तरी ते वेळ देतील. आणि प्रॅक्टिस किती करायची तर जोपर्यंत तुमचा स्पीड येत नाही, म्हणजे मराठीचा 1600 प्लस, इंग्लिश 2100 प्लस सेफमध्ये पाहिजे आपण, तर तेवढा स्पीड येत नाही तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. याच्या पुढं म्हणजे तुम्ही ऑलरेडी 1600 प्लसला आहे, इकडे 2100 प्लसला आहे इंग्लिशला, तर तुम्ही डेली फक्त 1-2 पॅसेज किंवा एक अर्धा तास वगैरे जर प्रॅक्टिस केला तरी इनफ आहे. तुम्ही म्हणजे तुमचा स्पीड आला असेल तर तुम्हाला तेवढाच जेवढा अगोदर वेळ देत होता तेवढ्या देण्याची गरज नाही असं म्हणेन मी. कारण आता प्रत्येक जण इथं आहे तो प्रत्येक जण फक्त क्लर्क हेच एम करून नाहीये, तुम्हाला बाकीचा अभ्यास असेल, बाकीच्या गोष्टी असतात, तर त्याच्याकडे पण फोकस करा जर तुमचा स्पीड आला असेल तर. आणि जर स्पीड नसेल आला तर तुमची फक्त फर्स्ट प्रायोरिटी फक्त प्रॅक्टिस पाहिजे.
ओके, ठीक आहे. आपण बऱ्याचशा आता सगळ्या गोष्टी म्हणजे जे क्वेश्चन वगैरे आहेत त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ ज्याच्यासाठी बनवलेला तर सर्वांनी लक्षात ठेवा, परत एकदा अनाउन्समेंट करतो, येत्या रविवारी 21 एप्रिल रोजी इन्फिनिटी अकॅडमीच्या स्किल टेस्ट लॅबमध्ये सर्वांसाठी फ्री असणारा आपण स्किल टेस्ट डेमो टेस्ट घेणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, तर सगळ्यांनी तो गुगल फॉर्म भरून द्या, म्हणजे भरा, ज्याच्यावरून आपल्याला नियोजन करता येईल. आणि डेमो टेस्टसाठी प्रॅक्टिस करत राहा, डेमो टेस्टसाठी या, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तिथं क्लिअर होतील. धन्यवाद.